आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. आरेवाडी इथं गुरुवारी बहुजनांचा दसरा मेळावा मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित रहा दादासाहेब लवटे. बहुजनांचा दसरा मेळावा गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता बिरोबा बन, आरेवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली इथं आयोजित केला असल्याची माहिती युवा नेते दादासाहेब लवटे यांनी दिली. सदर मेळाव्यास आमदार गोपीचंद पडळकर हे मार्गदर्शन करणार आहेत. दसरा मेळावा हा केवळ सण नाही, तर बहुजन समाजांच्या हक्कासाठीचा संघर्ष आहे. सामाजिक बदलाची दिशा या मेळाव्यातून मिळते. श्री बिरोबा देवाचं दर्शन व मेळावा हा दुग्ध शर्करा योग आहे. महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक विषयांवर विचार मंथन होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर असून या मेळाव्यातून धनगर व इतर सर्व बहुजन समाजांची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचं दादासाहेब लवटे यांनी सांगितले. तरी बहुजनांच्या दसरा मेळाव्यासाठी सांगोला शहर, तालुका व परिसरातील बहुजन बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देखील लवटे यांच्याकडून करण्यात आलंय.